आज जो बुधवारचा व्हिडिओ तीन वाजता अपलोड केलेला आहे त्याच्यामध्ये जाऊन बघा मी काय सांगितलेलं आहे. तर ते आईवडिलांसाठी, सासूसासऱ्यांसाठी मी सांगितलेलं आहे की आपल्या मुलांना म्हणजे लहानपणापासून ते मोठे मुलं झाले तरी पण त्यांना ते म्हणजे कानावर टाकत राहायचं की बाबा तुम्हाला अमुक अमुक काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही प्रॉब्लेम माझ्या आम आम्हाला सांगा, आईवडील आहे, आम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. तुमच्या लाईफमध्ये काही जर अडचणी असतील तर आम्ही नक्कीच सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. आणि तो विषय झाला कालचा, म्हणजे बुधवार, म्हणजे कालचा व्हिडिओ टाकला म्हणजेच हा व्हिडिओ आता गुरुवार आहे, त्या हिशोबाने टाईमने तुम्ही समजू शकता मी त्या व्हिडिओचं बोलते. नाव टाकलेलं आहे हनुमान जयंती, सॉरी हा श्री हनुमान जयंती विशेष असं नाव टाकलेलं आहे. म्हणजेच आजचा बुधवारचा जो व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्या त्याच्याबद्दल बोलते मी. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ न स्किप स्किप न करता बघा तुम्ही, त्या व्हिडिओत मी सांगितलेलं आहे. आणि आता मी सांगते.